नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिवस आहे. स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत हा महत्त्वाचा दिवस, स्वामींच्या सेवेचा दिवस. मित्रांनो, हा दिवस वर्षातून एकदा येत असतो, म्हणून हा खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी स्वामी सेवेकऱ्यांनी स्वामींची विशेष सेवा करावी, विशेष मंत्राचा जप करावा, स्वामींची स्वामींना नैवेद्य दाखवावा. दिवसभर स्वामींचा जप केला तर अत्यंत गरजेचे आणि अत्यंत चांगलं मानलं जातं. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे जो तुम्ही स्वामींच्या प्रकट दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही स्वामींसमोर बसून माळेने हा जप नक्की करा. एक माळ केला तरी चालेल, अकरा माळी केल्या तर अत्यंत शुभ मानलं जातं. पण नाही जमलं तर एक माळ तर नक्की करा. घरातल्या सगळ्या सदस्यांनी केली तरी चालेल. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, अगदी सोपा मंत्र आहे, परंतु खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी असा हा मंत्र आहे. याचा जप तुम्ही स्वामींच्या प्रकट दिवशी अवश्य करा. सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा स्वामींच्या समोर बसून हा जप नक्की करा. समोर अगरबत्ती दिवा लावा, स्वामींना नमस्कार करा आणि मग तुम्ही हा जप करायला सुरुवात करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.